कर्मचारी करते नागपुर त्या किरण कपड़ा का बहुत बड़े आपन पत्र परिषद घेता हो आणि पत्र परिषद घेण्याचा आमचा उद्देश महत्त्वाचा हा आहे की आशा वर्कर या आधारित मोबदल्यावर काम करतात आणि ज्यांना आपण आशा वर्कर म्हणतो त्या आशा वर्कर म्हणून त्या आशा स्वयंसेविका आहेत

राज्याचे चोवीस ते दोन हजार पंचवीस चा जो केंद्राचा जो निधी आहे जो राज्याला पाठवण्यात आला होता त्याची जे मार्च महिन्यामध्ये जे रिपोर्ट केंद्राला पाठवायची होती ती राज्याकडून पाठवण्यात आली नाही त्यामुळे केंद्राने हा निधी म्हणजे एप्रिल नंतरचा जो निधी आहे म्हणजे बच जो निधी आहे तो राज्याकडे पाठवलेला नाही कामाचा व्याप अशा वर्ग खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे ऑनलाईन कामाची सक्ती केल्या जात आहे आणि अशा परिस्थितीमध्ये विधवा आणि घटक ज्या आर्थिक दृष्टीने दुर्बल आहे ज्या अशा स्वयंसेविकांनी गटबोत काम करतात त्यांना डिसेंबर महिन्यापासून केंद्राचे मान्य नाही राज्याचा सुद्धा जे आहे ते मार्च महिन्या आशा अशा आतापर्यंत मिळालेलं कसं जगावं मुलांचं शिक्षण औषधोपचार घराचे भाडे आणि इतर खर्च कसं जगाव हो। इतर लोकांकडून जे उधारी घेणार तर किती घेणार हा महत्वाचा प्रश्न आहे वारंवार आम्ही तीनदा आम्ही मुख्यमंत्री साहेबांना पत्र दिलेले आहे दोनदा मुख्यमंत्री साहेबांना मी स्वतः भेटलो महसूल मंत्री नागपूरचे पालकमंत्री आहेत चंद्रशेखर बावनकुळे साहेब त्यांच्या जनता दरबारमध्ये आम्ही त्यांना भेटलो एकदा जिल्हाधिकाऱ्यांना पत्र पाठवलं हो। परंतु कोणतेही त्यांच्या दर्फे उत्तर आलेले नाही दुसरा विषय जो आहे तेरा जून रोजी एक नवीन परिपत्रक राष्ट्रीय मुंबई इथून आलेलं आहे स्वयंसेविका इच्छेने तिला पेन्शन नाही तिला दुर्लक्ष नाही त्यानंतर ही त्या परिपत्रकामध्ये त्यांनी एक ऑर्डर काढलेला आहे की आठ वर्ष झालेल्या आशा वर्करला कार्यमुक्त मा केल्याचे मग एकतर मानधन कमी आहे त्यांना जो मोबदला मिळतो त्यावर प्रपंच चालू शकत नाही आणि रिटायरमेंट म्हणजे कार्यमुक्त केल्यानंतर त्यांनी कस अशा वर्गी होती तेव्हापर्यंत ती काम करण्यामध्ये सक्षम आहे तेव्हापर्यंत ती काम करू शकत जेव्हा सक्षम राहणार नाही तेव्हा ती कार्यमुक्त केले जाईल परंतु नवीन आल्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये गोंधळ उडालेला आहे त्यामुळे आमचं आहे की वर्षाची या तर ती रद्द करा किंवा साठ वर्षाची गाईडलाईन आलेली आहे ती आम्हाला मान्य राहील पण एका शर्तीवर मान्य राहील त्यांना जर तुम्ही कार्यमुक्त करत असाल साठ वर्षानंतर तर पाच लाख रुपये त्यांना ग्रेज्युएटी आणि दहा हजार रुपये मासिक पेन्शन त्याला लागू करा तर आम्हाला साठ वर्षाची जो कालावधी आहे तो आम्हाला मान्य आहे हे दोन विषय आहे या दोन्ही विषयाला घेऊन रविवारी नियोजन भवन इथे नागपूरचे पालकमंत्री व राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना भेटण्याकरता परत एकदा हजारोच्या संख्येने आशा पोहोचणार आहे पोहोचल्यानंतर काय परिस्थिती होईल नाही त्यांनी विचार करायचे कमीत कमी एक हजार आशा वर्कर तिथे पोहोच निघत कोणत्याही परिस्थितीमध्ये

पत्र जो त्यांनी निर्णय घेतलेला आहे याचा तो निर्णय मागे घ्यावा किंवा ग्रॅज्युएटची पेन्शन लागू करावी आणि जानेवारी महिन्यापासून जे केंद्राचं मानधन थकीत आहे मार्च महिन्यापासून राज्याचं मानधन जे थकीत आहे ते मानधन वाटप करा नाहीतर आम्ही परत एकदा दोन हजार तेवीस ऑक्टोबर नोव्हेंबर आणि दोन हजार चोवीस जानेवारी फेब्रुवारीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आशा गट गटप्रवर्तकाचे जे बेमुद संप गाजला होता गा, जो ऐतिहासिक संप झाला होता तो परत एकदा दोन हजार पंचवीस मध्ये होणार म्हणजे होणारच आणि त्याच्याकरता जे काही घटना घडेल त्याकरता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे वित्त मंत्री महाराष्ट्राचे आरोग्य मंत्री हे त्याला जिंकला जाणार धन्यवाद आम्हाला किती जायचं आहे